रामराम मंडळी, मी krishnaatre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, राजकारणात एकदा आषाढ भूतपणा जर शिरला ना, माणूस किती लाचार होतो आणि किती अगतिक होतो निवडून येण्यासाठी किंवा मतांसाठी, याचे उदाहरण आपल्याला दोन तीन दिवसापासून येत असेल मित्रांनो. जेव्हा लोकसभेच्या निवडणुका लाग पार पडून त्याचा रिझल्ट लागला आणि मुस्लिम समाजाने एक गठ्ठा मतदान इंडिया आघाडी किंवा काँग्रेसला दिले, तेव्हापासून काँग्रेसचे मंडळी इतके अगतिक झालेले, इतके आशाळभूत झालेले की काही करून ह्या लोकांना नाराज हो करता कामा नये. हे जर नाराज झाले तर आपण निवडणुकीमध्ये जिंकून येऊ शकत नाही. ही जी काय त्यांच्या मनामध्ये खुणगाठ त्यांनी बांधलेली आहे किंवा त्यांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे की मुस्लिमांनी मतं जर दिले नाही तर आपण भाजप आपल्याला जिंकून येऊ देऊ जिंकून देऊ शकत नाही किंवा जिंकून येऊन देऊ शकत नाही, आपला पराभव होईल काँग्रेसच्या तिकिटावर जर उभं राहिलं तर. म्हणून आपली घराण्याची परंपरा, आपली पूर्वजांची जी काही पूर्वजांनी ज्या गोष्टीसाठी आपलं बलिदान दिलं, त्यासाठी आपलं रक्ताचं पाणी केलं, त्या सगळ्या घटनेवर, सगळ्या गोष्टीवर हे लोक क्षणिक खासदारकीसाठी, आमदारकीसाठी पाणी सोडायला तयार होतात. आता हे मी सगळं का बरं सांगतो मित्रांनो, तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटलं असेल किंवा तुम्ही ओळखलं पण असेल, कारण श्रोते सृजन असतात, ते तसं तर लगेच ओळखतात, तसं तलवारीचा ओळखतात, बरोबर आहे का नाही मित्रांनो. ही सगळी गोष्ट विशाळ घडाव विशाळगडावरून जे काही दोन चार दिवसापासून राजकारण चालू आहे ना, त्या संदर्भात मी आपल्याशी चर्चा करतो मित्रांनो. जे काही विशाळगडावर अतिक्रमण झालं, अतिक्रमणाच्या विरुद्ध युती सरकारने मोहीम उघडली, त्याला प्रवृत्त करण्यासाठी शाहू महाराजांचे चिरंजीव संभाजीराजे स्वतः पुढाकार घेऊन तिथे गेले. नंतर <clears throat> ती दंगल उसळली, दंगलीमध्ये मुस्लिम समाजाचे काय घरं तोडले गेले, दुकानं तोडले गेले, ती काय मस्जिद उभारली गेली होती त्याला पण धक्का पोचला वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आपण ऐकल्या असेल. आणि त्याच्या विरुद्ध त्यांचेच पिताश्री शाहू महाराज जे आत्ताच्या चोवीसच्या लोकसभेमध्ये खासदार म्हणून निवडून आले आणि त्यांना जाणवलं की अरे आपण तर मुस्लिमांच्या मतावर निवडून आलेलो आहे आणि मुस्लिमांना जर आपण चुचकारलं नाही किंवा त्यांच्या बाजूने उभं राहिलं नाही तर काही येणाऱ्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे मतदान आपल्यापासून बाजूला जाऊ शकतात असं त्यांना वाटलं आणि त्यांनी एक दिलगिरी व्यक्तपत्र लिहिलं किंवा त्यांच्या संदर्भात वक्तव्य केलं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पुढे आलेल्या आहे मित्रांनो. आपण बघत असाल दोन चार दिवसापासून महाराष्ट्राचं राजकारण कशा प्रकारे कलाटणी खातंय, कशा प्रकारे त्याच्यावर जातीयतेचं बीज पेरलं जात आहे हे आपण बघतोय. एक बाजूला जरांगे पाटील म्हणा किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार साहेब म्हणा, या सगळ्यावर कसे चूप आहेत. जरांगे पाटीलचं सरळ सरळ जातीयतेचं राजकारण करता, आरक्षणाच्या आडून बरोबर आहे की नाही मित्रांनो? आरक्षण दहा टक्के दिलेलं असताना, त्यांच्या सगळ्या सवलती मराठ्यांना चालू झाला असताना हे आर जरांगे पाटलांचं आंदोलन थांबायचं नाव घेत नाही. आणि त्यांनी आता सरळ सरळ सांगितलं, फडणवीसी पंगा घेतलेला आपण बघितला असेल, युती शासनाच्या विरुद्ध त्यांचं आंदोलन आहे हे जवळजवळ सर्वसामान्य जनतेला माहीत झालेलं आहे. त्यामुळं त्याच्यावरचा विश्वास त्यांचे कार्यकर्ते सोडून कोणाचा राहिलेला नाही. मराठा समाजसुद्धा युती शासनामध्ये पण मराठ्यांचे आमदार आहेत की नाही, म्हणजे त्यांचे पण लोक, मराठ्यांचे लोक आज सत्ताधारी गटामध्ये पण आहे, विरोधी गटामध्ये पण आहे. परंतु या सगळ्या याच्यावर उहापोह करताना माननीय राज साहेबांनी परत एकदा वीस वर्षापूर्वीचं वक्तव्य उच्चारलं आणि जे काही जातीयचं जातीयतेचं खतपाणी महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून उभं राहिलं असं त्यांनी वक्तव्य केलं. आणि त्याच्यावर प्रतिक्रिया देताना शरद पवार साहेबांनी झोपेतून जागे झाले वगैरे त्यांनी वक्तव्य केलं. तर मित्रांनो, ही सगळी घटना, घटनेचं बीज कशात आहे माहिती आहे तुम्हाला? जी काही लोकसभेची निवडणूक काँग्रेस किंवा इंडिया आघाडीने चांगल्या प्रकारे लढत दिली, चांगल्या प्रकारे त्यांची लोकसभेत उमेदवार निवडून आले आणि ते सगळे म उमेदवार किंवा सगळे इंडिया आघाडीचे खासदार, आमदार, खासदार मुसलमानांच्या मतामुळे निवडून आले, अशी उहापोह सगळ्या समाज माध्यमामध्ये त्यांचे थिंक टँक म्हणा किंवा वेगवेगळे विश्लेषक म्हणा, राजकीय तज्ज्ञ म्हणा किंवा राजकीय भाष्य करणारे लोक म्हणा, टी व्ही चॅनलवरील मोठमोठे पत्रकार म्हणा, हे सगळे ते सांगतात. आणि बघा मित्रांनो, आपण मतदान दिलेलं आहे इंडिया आघाडीला, त्याची परतफेड हे लोक करायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला माहीत असेल, दोन दिवसापूर्वीच पश्चिम बंगालमधील तृणमूल काँग्रेसचे मुस्लिम समाजाचे नेते किंवा तृणमूल काँग्रेसचेच कार्यकर्ता, मोठ्या पदाधिकारी, तो सरळ सरळ त्याच्या विधानसभेच्या ते काय म्हणजे पाटण नावाचं विधानसभा क्षेत्र आहे, तिथं त्यांनी सभेला आपल्या समाजाला भाषण करताना सांगितलं की आम्ही फक्त बॉम्ब तयार करायचे का, म्हणजे बॉम्ब तयार करून फक्त तुम्हाला निवडून आणायचं का, एवढ्याच कामापुरतं आम्ही होय का, त्याची आम्हाला परतफेड हवी आहे. आणि त्यांचे एक मेयर कलकत्त्याचे ते सुद्धा असेच प्रकारचे वक्तव्य बोलले. त्यानंतर मुस्लिम समाजाचे जे काही मदनी म्हणून आहे, त्यांच्या दारुल उलूम काय संघटना असते वेगवेगळ्या, त्या एका संघटनेचे मेन <clears throat> जे मदनी म्हणून आहे त्यांनी पण सांगितलं की दोन हजार चोवीसची निवडणूक म्हणजे मुस्लिमांनी स्ट्रॅटर्जी करून भाजपाला रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी कशाचं द्योतक आहे?
म्हणून आत्ताचे जे काही काँग्रेसी किंवा इंडिया आघाडीतले घटक आहे ते आपण मुस्लिमांना चांगल्या प्रकारे <clears throat> संरक्षण कसं देऊ शकतो, त्यांच्या प्रत्येक बाजूने संविधान विरोधी जरी असेल तर त्यांच्या कृतीमागे आपण कसं उभं राहायचं, हे सगळ्या गोष्टी ते करायला लागलेल्या आणि त्यांच्या कृतीमधून या सगळ्या गोष्टी दिसून येत आहेत. मित्रांनो, आपण बघत असाल सगळ्या गोष्टी. संविधानाची प्रत डोक्यावर घेऊन हिंडणारे कार्यकर्ते किंवा संजय राऊत साहेब म्हणा किंवा उद्धव ठाकरे साहेब म्हणा, संजी संविधान खतरे में, मोदी सरकार, मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झालं तर या देशाची घटना बदलण्यात येईल, असं जे काही खोटं नॅरेटिव्ह केलं आणि <clears throat> संविधानच त्यांच्याकडून कशा प्रकारे नष्ट केलं जाऊ शकतं. मित्रांनो, विचार करा, कोणत्याही जागेवर अतिक्रमण करताना त्याला कायदेशीर परवानगी असते का? नसते ना. म्हणजे जिथं मोकळी जागा असेल तिथं अतिक्रमण करायचं, तिथं घरं बांधायची, तिथं दुकानं टाकायची, तिथं काय धार्मिक स्थळं बांधायची आणि असं चालत दोन चार वर्ष झाले की तिथं प्रस्थापित व्हायचं आणि ही जागा आमची कशी आहे, त्याला सरकार कायदेशीर नोटीस देतात. आता त्यांची इम्तियाज जलील जे माजी खासदार काँग्रेसचे, हे त्यांचे I am आयचे खासदार औरंगाबादचे, छत्रपती संभाजीनगरचे, त्यांचं वक्तव्य बघा की कायदेशीर कारवाई करताना कोणत्या कायद्याने नोटीस दिली, कोणत्या कायद्याने हे केलं. तिथं तुम्ही जे अतिक्रमण काढायला गेले तिथं महिला होत्या, लहान बालक होते, बाळंतीन बाया होत्या, विद्यार्थी होते, त्यांचा तुम्ही विचार केला का? अरे पण एक प्रश्न असा आहे की अतिक्रमण करताना ह्या गोष्टी तुम्ही विचार केला का सगळा, की आपण अतिक्रमण करतोय बा, हे अतिक्रमण केल्यानंतर गव्हर्नमेंट काहीतरी कोणतरी त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करेल, कोणतरी सत्तेवर येईल आणि आपल्याला सगळं परत काढावं लागेल. मग कायदेशीर करताना कोणत्या कायद्याने तुम्ही अतिक्रमण केलं, अतिक्रमण करताना कोणत्या कायद्याच्या धरून तुम्ही हे अतिक्रमण केलं बा, ते ते सांगू शकले का? नाही. म्हणजे जिथं मोकळी जागा असेल, जिथं काय असेल ते सगळ्या गोष्टी अतिक्रमित करायच्या, तिथं जाऊन आपलं बस्तान बसवायचं आणि ते काढायला आल्यानंतर परत कोणत्या कायद्याने आम्हाला बाजूला हटवतात, आमच्यावर अन्याय केला जातो. भारतामध्ये मुस्लिम समाजाला एक दुय्यम दर्जाची ना वागणूक दिली जाते, अशा प्रकारचे ओरड करून काही फायदा आहे का मित्रांनो? म्हणजे अतिक्रमण करतानाच तुम्ही विचार करायला हवा की ह्या गोष्टी होणार आहे पुढं. ह्या सगळ्या गोष्टी विशाळगडाहून होतात मित्रांनो. विशाळगडाचं जे काही राजकारण सध्या महाराष्ट्रामध्ये गाजतंय आणि एक आपले उबाठाचे नेते, आपण ह्या लोकसभेमध्ये मुस्लिमांचे मतं आपल्याला मिळाले, त्याच्यामुळे आपले नऊ खासदार निवडून आले, परंतु आता विधानसभेमध्ये त्याच जोरावर परत आपली सत्ता प्रस्थापित होईल का त्याचा काय त्यांना भरोसा वाटत नाही, म्हणून त्यांनी ते तथाकथित शंकराचार्य मोठे धार्मिक नेते त्यांना घरी बोलवून त्यांची पाद्यपूजा केली, हे आपण बघितलं असेल. म्हणजे दोन्ही डगरीवर हात ठेवून चालणं कशा प्रकारे असतं हे आपण बघितलं असेल. म्हणजे इंडिया आघाडीची जी काही संविधान बचाव किंवा ढोंगी सेक्युलरिझम या गोष्टी आपण समजून घ्यायला हवा मित्रांनो. म्हणजे आत्तापर्यंत हिंदू समाजाने काँग्रेसला मतं दिले नव्हते का, किंवा इतर पक्षाला मतं दिले नव्हते का? मग त्यांनी कधी ते आपला हक्क मागितला की आम्ही तुम्हाला इतके दिवसापासून निवडून देतो, तुम्ही आमच्यासाठी काय करतात, आमच्या समाजासाठी काय करतात, किंवा हिंदू हिंदू लोकांच्या जे काही श्रद्धास्थान आहे किंवा हिंदू लोकांचे जे काही म्हणणं आहे त्यासाठी तुम्ही काय करतात? निवडून आल्यानंतर जर तुम्ही हिंदू धर्म, सनातन धर्म कशा प्रकारे वाईट आहे आणि ह्या धर्माच्या नादी लागून आपला भारत देश कशा प्रकारे एका अराजकतेच्या उंबरठ्यावर गेलेला आहे. राहुल गांधी तर म्हणतात की केरोसिन लेकर घुम रहा घुम रहे हो तुम वगैरे वगैरे, आपण ऐकलं असेल मित्रांनो. म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण आणि भारताचं राजकारण कोणत्या स्तराला येऊन गेलेलं आहे आणि निवडणुकीत विजयासाठी आपण एका आशाळभूत नजरेने कशा प्रकारे एका समाजाकडे बघतो, त्यांचं लांगून चालन करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे राजकारणामध्ये आशाळभूतपणा किती घुसलेली आहे, किती हे झालेलं आहे. हिंदू समाजासाठी असं काही झालेलं आपण बघितलं का मित्रांनो? म्हणजे एक गठ्ठा मतदानाची ताकद किती असतं किती असते आपण ह्या निवडणुकीमध्ये बघितलं. आणि त्यांच्यासाठी त्यांनी कितीही संविधानविरोधी कृती केली तरी त्या संविधानविरोधी कृतीला हे इंडिया आघाडीतले लोक एक शब्द बोलणार नाही. आता सरळ सरळ तृणमूल काँग्रेसचा नेता म्हणतो की आम्ही बॉम्ब तयार करतो, ही संविधानातली घटना आहे का? संविधानामध्ये बसतं का ह्या गोष्टी? पण यावर बोलायचं कोणी मित्रांनो? भाजप सध्या आपल्या पराभव, आता विजय झाला तरी पराभवाच्या गर्तेतून बाहेर यायला तयार नाही. त्यांचे नेते सरळ सरळ सांगतात की जिसका साथ उसका विकास, परंतु मोदी साहेब सध्या तरी शांत झालेले दिसतात. शाह साहेब एवढे कडक होते ते ते सुद्धा मौन झालेले आपण दिसतात. आता या सगळ्या लोकांनी पाहायचं कोणाकडं, ही एक हिंदू समाजातील लोकांना आशा लागलेली. करायचं काय का असंच जसं काही मागून आलं तसंच पुढं चालणार आहे. जे काही सत्तर वर्षापासून एक समाज चपला गेलेला होता, परत एकदा ती स्थिती होते काय, अशी स्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आशाळभूतीचं राजकारण समाजाला पुढे नेऊन घेऊन जाऊ शकत नाही मित्रांनो. म्हणून <clears throat> विशाळगडाच्या माध्यमातून आशाळभूत राजकारण कशा प्रकारे केलं जातं, एक पिता मतदानासाठी किंवा मताचं मतदारांचे आभार मानण्यासाठी अतिक्रमणाला योग्य ठरवलं जातं, त्यांचाच पुत्र सत्तेसाठी किंवा राजकारणासाठी त्या अतिक्रमणाविरुद्ध ल लढा उभारतो आणि ते अतिक्रमण पाडल्यानंतर अनेक सेक्युलर लोक किंवा सा समा जे काही आपण म्हणतो ढोंगी साम्यवादी किंवा समाजवादी लोक आपण कशा प्रकारे एका समाजाच्या पुढे उभे राहतात हे आपण बघत असाल मित्रांनो. राजकारण किती दूषित आणि किती तीव्र मतभेदाने भरलेलं आहे किंवा <clears throat> निर्दयी झालेलं आहे आपण बघत असाल मित्रांनो. असो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.